विश्वास ठेवता की बुधवावी झालं होतं काय लोक विश्वास ठेवतात शुकवावी झालं होतं आणि म्हणून त्याला गुड फ्रायडे गुड फ्रायडे असं नाव दिलं पण पवित्र शास्त्र काय सांगता आहे ते जाणून घेणं खूप आवश्यक आहे त्यामध्ये काय लिहिलेलं आहे हे जाणून घेणं खूप आवश्यक आहे का बुधवारी येशू ख्रिस्ताला वधस्तभ दिलं गेले दिलं गेलं होतं का शुकवावी येशू ख्रिस्ताला वधस्तभ दिलं गेलं होतं आणि का लोक विश्वास ठेवतात की शुकवावी येशू ख्रिस्ताला वधस्तंभ दिलं गेलं होतं का लोक असा विश्वास ठेवतात येशु ख्रिस्ताला बुधवारी वधस्त दिलं गेलं होतं तर या सर्व गोष्ट आपण वचन वचनाच्या अनुसार आपण बघणार आहोत कारण प्रिया लोक काय पण म्हणतील पण आपल्याला वचनात जाणं खूप आवश्यक आहे आणि प्रियानो हा आता हा जो विषय हा तारणाचा विषय नाही आहे की जर आपण विश्वास ठेवला की येशू ख्रिस्ताला बुधवारी वधसमोर दिलं गेलं होतं का किंवा शुकवारी तर ह्याचा काय तारणाचा काय संबंध नाही आहे कधी पण तुम्ही काय पण तुम्ही विश्वास ठेवू शकता बुधवार किंवा शुकवा पण हा विश्वास ठेवणं आवश्यक आहे की येशुखांनी माझ्या पापासाठी वधस्त आपलं आपला जीव दिला रक्त सांडलं आणि त्याच्या रक्त सांडल्याने माझे सर्व पाप क्षमा झालेले आहेत माझ्या भूतकाळाचे पाप माझे वर्तमानाचे पाप आणि माझे भविष्य काळाचे पाप सर्व पाप क्षमा झालेले हा विश्वास असणे खूप आवश्यक आहे आणि आता ही जी गोष्ट जी आहे ही येशुख्रिस्त जे आहे ते बुधवारी वतस्त दिलं गेलं होतं का शुकवावी याच सत्यता आपल्याला माहिती होणं खूप पियानं खूप आवश्यक आहे तर त्यासाठी आपण जे आहे आपण पहिले जुन्या काळामध्ये जाऊया आपण वाचूया यो ना एक सत्वा यो ना समुद्रात पडला हो, त्याला गेळण्यासाठी परमेश्वर मोठा मासा निवडला यो ना तीन दिवस आणि तीन रात्व माशाच्या पोटात होता आता फिर इथं काय म्हटलं योना तीन दिवस आणि तीन वात माशाच्या पोटात होता आता याहून आपल्याला समजेल की येशू ख्रिस्तला बुधवारी वधस्थांबळ दिलं गेलं होतं का शिकवावी आता तुम्ही म्हणाल ह्याच्याहून कसं समजणार कारण येशू ख्रिस्तने याच वचनाचा उल्लेख केलेला आहे आता इथं तीन दिवस तीन वात म्हणजे काय तीन दिवस तीन वात म्हणजे संपूर्ण तीन दिवस आणि संपूर्ण तीन वात्व म्हणजे बहात्तर तास बहात्तर तास याकडे लक्ष द्या येऊ ना माशाच्या पोटात होता बहात्तर तास म्हणजे ते इथं असं नाही की अर्धे तीन दिवस किंवा अर्धे दोन दिवस आणि तीन पूर्ण वात्व इथं असा उल्लेख नाहीये बहात्तर तास आता आपण नवीन काळामध्ये जाऊया मग ते बारा चाळीस मध्ये वाचू आपण कारण जसा योना तीन दिवस व तीन व मोठ्या माशाच्या पोटात होता तसा मनुष्याचा पुत्र तीन दिवस व तीन रात्री पृथ्वीच्या पोटात वाईल म्हणजे यो ना योना तास माशेच्या पोटात होता तसाच येशू ख्रिस्त जो आहे तो पृथ्वीच्या पोटात पूर्ण तीन दिवस आणि पूर्ण तीन वातव राहील म्हणजे बहात्तर राहील हा लेूया आता याच्या आपल्याला समजत बुधवार हा दिवस निवडायचा का शुकवा हा दिवस निवडायचा आता आपण परंपरेच्या अनुसार आपण आपण बघूया की आपल्याला बातर तास मिळत आहेत का नाही तर प्रियानं आता आपण बघूया परंपरेनुसार या घटनाक्रम आपण बघूया आता जसा आपण विश्वास ठेवता की शुकवाने येशुख्रिस्ताला वधत सांभत दिलं गेलं होतं आणि सव्वा तीन किंवा साडेतीन दरम्यान ख्रिस्त मरण पावला आता हा पवित्र शास्त्रामध्ये उल्लेख आहे ते वचन आपण वाचूया पुढे म्हणजे साडेतीन साडेतीन ते साडेपाच पर्यंत जे आहे येशू ख्रिस्त कुसावर होता आणि त्यानंतर त्याला कुसावून त्याला काढ त्याचं शवी काढण्यात आले आणि नंतर ते कब्रीमध्ये नेले म्हणजे तेव्हा साडेपाच वाचले असतील कारण सूर्यास्तापूर्वी कब्रीमध्ये नेणे खूप आवश्यक होते कारण जो शबात आहे तो सुरू होणार होता म्हणजे म्हणजे आता आपल्याला समजलं की शुक्रवारचा जो दिवस आहे तो तर गेलाच कारण शुक्रवारी साडे साडेपाच पर्यंत येशु ख्रिस्तला जे आहे तर ता, त्याला ता, कब्रीमध्ये नेलं त्याला पुलं गेलं पण तरी पण आपण परंपरेनुसार आपण शुक्रवार हा दिवस घेऊया कारण आपल्याला वचन सांगते की तीन पूर्ण दिवस असले पाहिजे तीन पूर्ण रात्र असले पाहिजे तर आता इथं तर आपल्याला शुक्रवारचा पूर्ण दिवस मिळत आहे कारण संध्याकाळी येशू ख्रिस्ताला जे आहे ते पूर्ण गेलं होतं पण तरी पण आपण धुवूया आणि नंतर जे आहे रात्र एक आपण बघूया शुक्रवारी सुर्यास्त ते शनिवार सुवेद संपूर्ण रात्र एक नंतर शनिवार सूर्योदय शनिवार सुर्यास्त हा आहे संपूर्ण दिवस दोन नंतर आहे शनिवार सूर्यास्त आणि वैवाचा सूर्योदय आय आहे दुसरी रात्र आणि दिवस तीन वैवावी वैवाचं राएवार सूर्योदय ते पुनरुत्तान आता प्रेम जसं तुम्हाला माहिती आहे की ख्रिस्त जे आहे सकाळीच म्हणजे जेव्हा या स्त्रिया गेल्या होत्या ते पहाटी पहाटी गेल्या होत्या म्हणजे पाच वाजले असतील साडेचार वाजले पण त्याच्या अगोदरच येशू ख्रिस्त तिथं नव्हता शवी ख्रिस्ताचं नव्हतं म्हणजे रविवारचा जो दिवस आहे तो पण आपण इन्क्लूड करू शकत नाही पण आपण केला पण याच्याहून आपल्याला सम समजतं की आपल्याला बहात्तर तास मिळत नाही आहेत आपल्याला तीन संपूर्ण दिवस आणि तीन संपूर्ण रात्री मिळत नाही आहेत आपल्याला हार्डली पन्नास का पंचावन्न तास मिळत आहेत तर प्लॅन हे अशक्य आहे कारण आपल्याला बहात्तर तास मिळत नाही तिथे म्हटलं होतं की बहात्तर तास जसा जसं योना जो होता तो माशेच्या पोटामध्ये होता तीन दिवस पूर्ण वातव तीन दिवस पूर्ण दिवस तसाच येशु ख्रिस्त जो आहे तो पृथ्वीच्या पोटी असेल पण आता इथं जे आहे हा जो घटनाक्रम आपण बघितला त्यानुसार आपल्याला बहात तास मिळत नाही त्यानुसार आपल्याला तीन संपूर्ण दिवस आणि तीन संपूर्ण रात्र वा, मिळत नाहीये म्हणजे जे आपण पाळतो की शिकवावी येशू ख्रिस्ताला वधस्ताम दिलं गेलं होतं तर हे तर पवित्र शास्त्रामध्ये बसत नाही पण आपण आपण अजून पुढे जाऊया जसं आपण पुढे जाऊ तसंच तसं तुम्हाला विश्वास बसत जाईल आता आपण बायबलनुसार जो कालक्रम आहे तो आपण आपण थोडक्यात बघूया आणि नंतर आपण सगळे दिनक्रम आपण डिटेलमध्ये बघूया आता जसं मी तुम्हाला म्हटलं की कि येशुख्रिस्ताना जे आहे ते बुधवारी वधस्तांभ दिलं गेलं होतं म्हणजे बुधवारने दुपारी तीन वाजता जे सव्वा तीन ते साडेतीन पर्यंत ख्रिस्त मरण पावला आणि त्यानंतर साडेपाच पर्यंत म्हणजे सूर्यास्ताच्या अगोदर ख्रिस्ताला पुलं गेलं म्हणजे बुधवारचा जो दिवस होता तो तर गेलाच आता जी वातव आहे बुधवार सूर्यास्त तर गुरुवार सूर्योदय तर वातव एक मिळेल मिळाले आपल्याला नंतर गुरुवारच सूर्योदय ते गुरुवारचा सूर्यास्त आपला दिवस एक मिळाला नंतर गुरुवारचा सूर्यास्त ते शुक्रवारचा सूर्योदय आपल्याला दुसरी वात्र मिळाली नंतर शुक्रवारचा सूर्योदय व शुक्रवारचा सूर्यास्त आपल्याला दुसरा दिवस मिळाला नंतर शुक्रवारचा सूर्यास्त ते शनिवारचा सूर्योदय आपल्याला तिसरी वात्र मिळाली नंतर शनिवारच्या सूर्योदय व शनिवारचं सूर्यास्त आपल्याला तिसरा दिवस मिळाला आणि तसं तुम्हाला माहिती आहे की रायवावी जो आहे ते ख्रिस्ताचं चा पुनरुत्थान झालं तर प्रेम याच्यानुनुसार जेव्हा आपण जातो तर आपल्याला संपूर्ण तीन दिवस आणि तीन रात्र आपल्याला मिळतात म्हणजे बात्तर तास आपल्याला मिळतात पण आता तुम्ही म्हणाल की का सर्व जे आहेत शुकवावी गुड फ्रायडे पाळतात उत्तम शुकवा पाळतात का का असं का असं झालं प्रियानो आहे हे असं झालं एका एक वचनामुळं झालेलं आहे त्या वचनाचा चुकीचा अर्थ त्यांनी घेतला आणि म्हणून असं झालेलं आहे म्हणून असा विश्वास बसलेला आहे की उत्त की शुकवावी येशू ख्रिस्ताला वधस दिलं गेलं होतं आणि म्हणून त्यानंतर आपण जे आहे उत्तम शुकवा पाळतो आहे ते वचन आपण वाचूया आपण जाऊया युहान यू, एकोणीस एकतीस इथं काय म्हटलं आहे तो तयारीचा दिवस होता व दुसऱ्या दिवशी विशेष शबाताचा दिवस होता शबात दिवशी शव्य वधस्तंभ राहू नयेत अशी यहुदी लोकांची इच्छा होती त्याने पिलाताला पाय तोड तोड तोडण्याची आणि शव्य वधस्तंभ खाली घेण्याविषयी विचारले तर प्रियाने इथं काय म्हटलेलं होतं का, काय काय म्हंटल आहे की दुसऱ्या दिवशी विशेष शबाताचा दिवस होता आता इथं म्हटलं आता इथं लोकांना वाटलं की हा दुसऱ्या दिवशी जो आहे तो शबाचा दिवस होता म्हणजे दुसरा दिवस जो आहे तो शनिवारचा दिवस आहे म्हणजे येशू ख्रिस्तला जे आहे शिकवावी वधत सांभाळ दिलं गेलं होतं कारण इथं म्हटलं आहे दुसऱ्या दिवशी विशेष शबाताचा दिवस होता आणि म्हणून त्यानंतर जे आहे त्यानंतर आपण सर्वजण जे आहे शिकवावी गुड फ्रायडे पाहतो पण आता इथं एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या या वचनामध्येच उलगड आहे आता इथं काय म्हटलं आहे दुसऱ्या दिवशी विशेष शब्दाचा दिवस होता इथं विशेष नाव आलंय प्रियानो शबाब जो असतो तो एक प्रकारचाच नसतो एक असतो विशेष शबात आणि दुसरा जो असतो तो साप्ताहिक शबात साप्ताहिक शबात तुम्हाला माहिती आहे तो कधी सुरू होतो तो शुक्रवारी संध्याकाळी सुरू होतो आणि शनिवारी संध्याकाळपर्यंत असतो आता इथं का लोकांना काय वाटलं की जे शबाताचा जो उल्लेख झालेला आहे तो शबात म्हणजे साप्ताहिक शबात पण हा साप्ताहिक शबात नव्हे इथं म्हटलेला आहे की हा विशेष शबात आहे विशेष शबात हा साप्ताहिक शबाताच्यापेक्षा पेक्षा वेगळा असतो साप्ताहिक शबात जो असतो तो नेहमी शुकवावी संध्याकाळी सुरू होतो शनिवार संध्याकाळपर्यंत असतो आणि तो आजपर्यंत जे आहे एवढी लोक पाहत आहेत हे तुम्हाला माहिती आहे शुकवा संध्याकाळ नंतर इस्रायलचं सगळं काम कामठाप सगळं ठप्प होऊन जात कोणी काय करत नाही तर प्ल्यान ह्या ह्याच्यामुळं जे आहे लोकांना वाटलं की इथे इथं म्हटलंय दुसऱ्या दिवशी विशेष शबाताचा दिवस होता तर त्यांना वाटलं की हा सात्पायिक शबात आहे म्हणजे शिकवावी जे आहे ख्रिस्ताला वधस्त दिलं गेलं पण इथं म्हटलंय की हा विशेष शबात आहे हा साप्ताहिक शबाद नव्हता